तर ही ग्रीन नेट लावून घ्यायची इकडं, कारण हे जे झाडं आहेत ना इथले, हे सगळ्या झाडांना ऊन लागतं आणि त्याच्यामुळे ते करपून राहिले, त्याच्यामुळे आता ही नेट लावायची इथं. आज मस्त चवळीच्या दाण्यांची भाजी करायची आणि साधी करते एकदम. जिरं राई टाकून घेतलं, त्याच्यामध्ये हे कांदे, ही लसूणची पेस्ट, छान कांदे लाल होऊ देते, त्याच्यामध्ये चटणी आणि थोडासा कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला आणि चटणी. तर ही चवळी टाकून घेतली इकडं. तर ही अशी साधी सोपी रेसिपी आहे आणि रोजच्या भाज्या कसं आपल्या अशा साध्याच असतात. रोज काय आपण एकदम म्हणजे अशा हेवी जास्त मसालेदार भाज्या वगैरे आपण काही खात नसतो. हे सगळे खोके आहेत ना, हे पहा, हे जाड आहे हो मस्त,
काय करते
ते झरोका वगैरे करायला मस्त होतं. जाऊ दे, काय होणार नाही सध्या, टाकून दे.
येत राहतील ना ते पैसे.
हां, हे पाहिजे सगळे खोके वगैरे जे आहेत ना आपल्याकडे आलेले, तर आणि जुने पुस्तकं वगैरे इकडं आपल्याला त्याचं खत करायचं आहे. पहा, हे पहा वहीचे पेजेस वगैरे असं. आणि आज आहे ना मला मस्त भरल्या कारल्यांची भाजी पण करून घ्यायची होती आणि त्याची रेसिपी इन शॉर्ट खूप सोपी आहे, थोडक्यात तुम्हाला मी सांगणार पण आहे.
कूट कसं बनतं?
काही नाही, नुसतं शेंगदाणे भाजून त्याच्यात चटणी मीठ लसूण टाकून दिले
हम्म.
आणि झालं कूट. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून दिलं आणि थोडंसं ओलसरपणा येऊन जातो, मग त्याला कोरडं कोरडं नाही राहत ते.
हम्म.
आणि कारले आधी मीठ लावून ठेवून दिले होते
एकदम जास्त टाकणार.
जास्त. कारले आधी कापून त्याच्यामधले ज्या बिया आहे ना ते काढून ठेवल्या आणि मीठ लावून ठेवून दिलं होतं. म्हणजे असं हे ग असं मध्ये असं पूर्ण लावून द्यायचं ना मीठ, त्याच्याने काय होतं कडूपणा त्याचा चालला जातो, मग थोडासा पूर्ण तर जात नाही पण मग कमी होऊन जातो कडूपणा खूपच.
मीठ लावायचं कुठे लावायचं, म्हणजे बाहेरून का मधून? अच्छा. हम्म.
चला आता हे सगळे पा मस्त असे करून घेते मी आज कारल्याची भरलेली भाजी आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगून दिली.
मम्मा, मला एकच गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, मीठच माझ्याकडून जास्त कमी होऊन जातं.
हो बेटा, मग चाखून बघायचं ना आधी, थोडं थोडं टाकायचं.
हम्म.
आता ही चटणी केली ना मग ती पाहून घ्यायची आपण बरोबर आहे का, थोडं कमीच टाकायचं सुरुवातीला.
हम्म.
तू करशील तेव्हा तुझ्या हाताची पण रेसिपी शेअर करेल मी, ठीक आहे?
ठीक आहे.
आणि गहू भरण्यासाठी ना ही कोठी जी होते ना आपले, तर त्यांना पण छान मस्तपैकी धुवून घेतलं स्वच्छ घासून आणि ऊन दाखवून देते, म्हणजे कसं छान सुकून जातील हे पण. पण संध्याकाळ झालेली आहे आणि आता पहा तुम्ही गहू पण वाळलेला आहे सगळं, मस्त असा कडक झाला आहे पहा, छान वाळला आहे सगळं.
माप खाली आणलं होतं का तू?
नाही मी नाही आणलं,
ते टोपलं ते कुठे तुझं मापून टोपलं?
माऊ खाली घेऊन आले तो वाटतं.
हम्म.
आणि इकडं पण पहा तुम्ही या गच्चीवर पण टाकून दिला होता, म्हणजे आजच सगळं होऊन जाईल म्हटलं. आता एवढा सगळं आता गोळा करायचा आहे, खाली न्यायचा आहे सगळं. आता एवढा सगळा गहू गोळा करायचा आहे आणि पोतींमध्ये भरून खाली घेऊन जायचा आहे. आणि जवळजवळ तीन ते चार पोती गहू आहे हा. तर चला आता आवरते, थोडी तब्येत पण बरी नाही आहे आणि डोकं पण दुखतं आहे थोडंसं, तर आज जास्त काही शूट नाही केलं त्याच्यामुळे. तर गहू उचलणं अर्जंट आहे, कारण मग रात्री अजून थोडंसं थंडीमुळे अजून तो थंड होऊन जाईल ना, म्हणजे त्याच्यामुळे म्हटलं आता एवढं खाली नेऊन ठेवते. आणि इकडं पण आम्ही वरती ना हे लावलेले होते थोडेसे झाडं, पण ते काही एवढे छान झाले नाही. इकडं पोथीचे पानं होते हे, इकडं शेंगा भुईमुगाच्या. चला आता भरते पटक्यात गहू. आणि किचनमध्ये पहा थोडंसं कामं राहिलेले होते, भांडे लावायचे होते आणि ते सगळे आता मला कृष्णा आवरू लागते, कारण पहा गहू पण एवढा सगळा वरती नेला, वरतून खाली पण आणला आणि डोकं पण दुखत होतं आधीच. आणि मेन म्हणजे पार्लरमध्ये पण क्लायंट्स आले, त्याच्यामुळे मग मी खूप थकून गेली होती. आणि त्याच्यामुळे कृष्णा म्हटलं बाई मला थोडीशी मदत कर आता. मग ती म्हटली मम्मी मी करते म्हणे, आणि तिनेच आजची खिचडी पण केलेली आहे तिच्या हाताची. तर माझं चालू होतं इकडं, कारण हे असे एक्स्ट्राचे जे कामं काढतो आपण तर त्यावेळेला आहे ना कमीत कमी असं दुसऱ्या थो थोड्याशा कामांमध्ये थोडीशी कोणाची मदत मिळाली ना तर खरंच खूप आनंद होतो. आणि कृष्णा कसं आता थोडीशी मोठी झालेली आहे, तर ती बऱ्याचशा कामांमध्ये मला थोडी थोडी मदत करत असते, थोडीशी का असे ना तिची मदत होते आणि त्याच्यामुळे मला खूप रिलीफ भेटतो. आणि आता ती तिकडं किचन ओटा आवरते, थोडेसे तिने भांडे लावून दिले आणि म्हटले खिचडी टाकते. मग मला असं वाटलं, म्हटलं चला आजचं स्वयंपाकाचं टेन्शन म्हणजे ती पूर्णपणे तर काही नाही, थोडीशी तिला आपल्याला काडकूड करूनच द्यावी लागते, पण तरी पण तेवढी पण असं नुसतं किचनमध्ये लुडबुड करायला पण कोणीतरी एक जण असलं ना सोबत तरी पण आपल्याला खूप छान वाटतं. आज मी असा विचार केला होता, म्हटलं गड्या आता गहू खाली उतरवले ना त्याच्यानंतर लगेच मस्त सगळे गाळून घेईल म्हटलं आणि आज सगळं काम संपवून टाकेल असं. पण मग हे डोकं दुखायचं अचानक उमळलं आणि मग माझं ते राहून गेलं पेंडिंग. पण आता पहा तुम्ही बघा किती पडलेलं आहे माझं सगळे कामं. एवढा सगळा गहू आम्ही आणला वरतून गच्चीवरून, उतरवला खरी, पण मला डोकं जास्तच दुखायला लागलं आता. आता हा आम्ही उद्या गाळून वगैरे भरणार आहे.
काय गं?
आणि आता मला कृष्णा मदत करते खिचडी करण्यासाठी.
मग याच्यात असं पीठ पीठ कसं काय राहिलं?
कशी
काय टोमॅटो पोळी.
मी केलेलं आहे ते मला पीठ पीठ खायला आवडतं.
वाटलं तुम्ही काही केलं म्हणून.
काय झालं मला?
आता कृष्णा करते खिचडीची तयारी आणि तोपर्यंत जे दुपारचे थोडे भांडे राहिले होते ना तर ते पण मी आवरून घेते, कारण पार्लरमध्ये क्लायंट्स होते आणि त्याच्यामुळे मग भांडे राहून गेले होते माझे. आणि आज पहिल्यांदा म्हणजे अशी एवढी तेवढी मी नाईटलाच गाऊन घालते, आज तुम्हाला पहिल्यांदा मी दिवसभर गाऊनवर दिसत असेल, कारण मग कोठी वगैरे घासायची होती आणि वरती जिन्यावर चढ उतर करायची होती आणि मग त्याच्यामुळे म्हटलं गड्या साडीमध्ये आणखीन आपलं पाय अडकतो हे होतं, त्याच्यामुळे मी आज गाऊन घालून घेतला होता, कारण म्हटलं आपल्याला पण सोपं पडतं.
इथून करून घेतलं असतं ना आपण.
व्हिडिओ सुरू आहे का?
नाही.
सुरू करून दे मग.
तुम्ही सुरू केलं, तुझं लक्ष नाही का?
मम्मा किती पडी तेल टाकू?
तीन चमचे.
माऊली आता तर काय टाक- आता माऊली तेल टाकते.
किती जणांसाठी करते बेटा खिचडी?
चार.
चार जणांसाठी खिचडी बनवते आणि तीन चमचे तेल टाकून राहिली मम्मी. त्याच्यानंतर ऑनियन टाकले आणि त्याच्यानंतर कढीपत्ता.
काय भाऊ जिरा बिरा ऐ कढीपत्ता आमने मोठं मोठं आण.
नाही का मग
सांग ना काय लागो.
चांगलं.
ओय
चांगलं.
थांब, तेल टाकू दे आता तोपर्यंत आण.
गॅस कमी करून दे बाळा.
हो गॅस कमी कर.
मम्मा, आपलं मी टाकू का मग तोपर्यंत?
हां,
आपल्या हळदी किती चमचे टाकायची?
हळदी नंतर टाकायची बेटा.
याच्यामध्ये लाल मिरची.
कोणती आहे दोघींमधून?
पहिले फक्त जिरं आणि राई टाकायची.
जिरं आहे का?
हो बरोबर.
आणि राई कोणती आहे?
ती काळे दाणे.
हे का?
हां.
किती चमच टाकू जिरा?
एक एक चमच टाक जिरं आणि राई.
हे तीन चम्मच झाले हो.
आजची खिचडी तीन जणांच्या हाताची आहे. एक केशव, एक कृष्णा आणि मी पण त्यांना थोडंफार काहीतरी मध्ये डाळ तांदूळ काढून दिले वगैरे असं. तर एकदम स्वादिष्ट अशी खिचडी आजची झालेली आहे. <laughs> आणि दोघांना आहे ना स्वयंपाकाची खरंच आवड आहे, मी म्हणत नाही आणि कौतुक पण नाही करते मी त्यांचं, पण खरंच मी जेव्हा स्वयंपाक करते ना लहानपणापासून दोघंजण असे बुडबुडूच करतात माझ्याजवळ. नाही सांगितलं तरी पण कधी कधी मला घाई असते, मी त्यांना म्हणते की नको आता तुम्ही नका इथं माझ्याजवळ बुडबुडू करू, पण तरी पण ते येत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्यांना मोठं झाल्यावर नक्की आवड राहील स्वयंपाकाची. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.